या अनुदानाच्या लढ्यामध्ये कुठलंही आंदोलन, या आंदोलन असो, आझाद मैदान असो, नागपूरचं असो, पुणे असो, कुठे कुठलेही असो, प्रत्येक आंदोलनामध्ये जो सहभागी झालेला आहे, काहीतरी त्याचा खारीचा वाटा आहे, त्याला पगार घेताना खरंच अभिमान वाटतो. छाती ऊर त्या ठिकाणी भरून येते की मी लढलोय रे यार. अरे माझा या ठिकाणी लाट्याकाठ्या खाल्लाय, घाम गाळलाय, मी रक्त सांडले, केसेस घेतलाय अंगावरती, तेव्हा कुठे हे या ठिकाणी मिळालं म्हणतो, रुपयाची किंमत जाणतो. आणि ज्याने हे कोणीच सोसलं नाही, ज्यांना आंदोलनाचा थोबाड माहिती नाही, त्याला या पैशाची किंमतच वाटत नाही. आणि माझा शाप आहे, या प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या हप्त्याला त्यांना रुपया शिल्लक पाहिजे.
शिक्षक बंधू आणि भगिनींना माझा नमस्कार करते. माझे नाव आहे भाग्यश्री मनोज पाटील. आमची पूर्ण टीम धुळ्याहून आलेली आहे. आमच्या कॉलेजचे नाव आहे SSPS विज्ञान महाविद्यालय, मीन्स डॉक्टर पारा घुगरे विज्ञान महाविद्यालय, धुळे. आज मला नोकरीला बरेचसे 2006पासून मी नोकरीला आहे, नॉन ग्रेडच्या पदावर आहे. मला जवळजवळ बरेच वर्ष झाले आणि आता माझे फक्त 6 वर्ष निवृत्तीचे राहिलेले आहेत. तर आज आहे शिक्षक दिवस. या शिक्षक दिनी सरकारने आपल्या मागण्यांकडे लक्ष दिलंच गेलं पाहिजे आणि आपल्या मागण्या पूर्ण झाल्याच पाहिजे. माझं असं निवेदन आहे सरकारला की आम्हाला प्रचलित नियमानुसार अनुदान द्यावं, अशी माझी इच्छा आहे आणि आपली सर्वांची इच्छा आहे आणि ते आपल्याला मिळणारच आहे. शिक्षक दिनी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिक्षक समन्वय संघाचा, शिक्षक समन्वय संघाचा. जय अनुदान, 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 जय अनुदान.